दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देवरगाव येथील शेतकरी एकनाथ गयाजी कुरणे यांच्या नवीन लावलेल्या द्राक्ष बागेची रात्रीच्या सुमारास अज्ञात अज्ञात व्यक्तीने नुकसान करून द्राक्ष बागेचे अँगल व द्राक्षाचे अनेक झाडे तोडून टाकले. या घटनेचा द्राक्ष बागायतदार संघटनांनी निषेध व्यक्त केला असून तसेच गुन्हेगाराचा लवकरात लवकर शोध लावून जो कोणी गुन्हेगार असेल त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी यावेळी केली असून या संदर्भात राज्याच्या गृहमंत्र्यांपर्यंत आम्ही पाठपुरावा करू असे मत व्यक्त करण्यात आले. तसेच कोणत्याही शेतकऱ्यांवर असा प्रसंग येऊ नये यासाठी प्रयत्न करणार असल्याचे यावेळी सांग सांगितले. प्रसंगी द्राक्ष बागायतदार संघाचे पुणे येथील उपाध्यक्ष श्री कैलासराव भोसले साहेब, विभागीय अध्यक्ष श्री रवींद्र निमसे व मानद सचिव श्री बाळासाहेब गडाख व सर्व संचालक मंडळ तसेच फ्रा फ्रोटोली फ्रुट्सचे अध्यक्ष अन्नूदादा मोरे व ग्रेप्स ग्रोवर ग्रुप आणि गावातील तसेच पंचक्रोशीतील सर्व शेतकरी मोठ बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. बघूया थेट शेतकऱ्याच्या बांधावरून आपला प्रबंधभूमीचा ग्राउंड रिपोर्ट. नमस्कार, PrabandhBhumi Maharashtra न्यूजमध्ये मी राम बोरसे आपणा प्रेक्षकांचं पर प्रथम स्वागत करत आहे. आपण आलेलो आहोत चांदवड तालुक्याच्या देवरगाव गावामध्ये आणि देवरगाव गावाच्या या खडकओझर रस्त्याला एक द्राक्ष बाग आहे. जवळजवळ हा अडीच एकरचा द्राक्ष बाग आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करायला दाखवण्याचा प्रयत्न करावा. या ठिकाणी एक विकृती अशी घडलेली आहे. एकनाथजी कुरणे म्हणून या ठिकाणी शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याच्या द्राक्ष बागात आपण आहेत. त्या द्राक्ष बागेमध्ये गेल्या दोन दिवसापूर्वी रात्रीच्या सुमारास अज्ञात समाजकंटकांनी म्हणावे की काय विकृत मनस्थितीच्या माणसाने अशा प्रकारचा हा द्राक्षबाग तोडून टाकलेला आहे. प्रचंड मोठं शेतकऱ्याचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. ड्रिपच्या नळ्या तोडल्या गेल्या. अँगल आपण बघू शकता प्रत्येक ठिकाणी हा एकशे सत्तर ते ऐंशी नग अँगलचे आहेत ते असे वाकून टाकव टाकलेले आहेत, तारी तोडलेले आहेत. द्राक्ष बागाचे मोठ्या प्रकारचे या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानीच्या संदर्भामध्ये द्राक्ष बागायतदार संघाचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत हे प्रचंड शेतकरी आहे आणि संघाचे अनेक या ठिकाणी द्राक्ष बागायतदार संघाचे या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित झालेले आहे. या घटनेची दखल म्हणून वडनेर भैरव पोलीस स्टेशन या ठिकाणी येऊन पंचनामा पण केलेला आहे आणि त्या पंचनाम्यानंतर जे तलाठी आहेत या देवरगाव सजामधले जे तलाठी आहेत ते तलाठी या ठिकाणी येऊन त्यांनी पण पंचनामा केलेला आहे. आणि या संदर्भात या ठिकाणी सर्वजण हे जमलेले असताना आता मात्र या शेतकऱ्याचं नुकसान किती झालेलं आहे आपण जाणून घेणार आहोत. शेतकऱ्याने प्रचंड मेहनतीनं हा बाग उभा केला होता. अडीच एकर बाग आहे. या बागाचं आता ग्राफ्टिंग करायचं होतं, याच्यावर द्राक्षाची वेल या ठिकाणी लावण्यात येणार होती, परंतु ऐन तोंडी घास आल्याच्या ठिकाणी कुणीतरी हा इतकं मोठं नुकसान केल्यानंतर हे शेतकरी मात्र प्रचंड हवालदिल झाल्याच्या ठिकाणी दिसत आहे. आपण बघू शकतो जे शेतकरी आहेत एकनाथजी कुरणे त्यांच्याशी आपण संपर्क साधूया. काय सांगाल, साधारण त्यांचा मुलगा आहे या ठिकाणी, काय सांगाल साधारण किती नुकसान झालंय तुमचं?
नुकसान भरपूर झालेलं आहे. बरेच अँगल वाकवलेले दहा बारा गल्ल्यांचे, त्याच्यानंतर शंभर दीडशे झाडं खालून बुडापासून कट केले. त्याच्यानंतर आपल्या ड्रीप इरिगेशनच्या नळ्या बी कट केलेल्या, बऱ्याच नळ्या कट करून टाकलेल्या आहे. या असं रात्रीच्या सुमारास वाईट कृत्य केलेले कोणीतरी.
साधारण किती झाडांची संख्या असेल?
दीडशे झाडांच्या आसपास झाडं आहेत साधारण. जागी जागी तोडलेले, काही सगट गल्ल्या बी तोडलेले आहे झाडांचे.
आणि जे अशा प्रकारचे जे अँगल वाकलेले, सिमेंटचे गट भरलेले होते, ते गट पण तुटलेले आहे, ही संख्या किती असेल?
एकशे तीस अँगल वाकवलेले पूर्ण तेरा गल्ल्यांचे.
आणि किती खर्च साधारण तुमचा झाला होता?
साधारण ते अँगल करायला भरपूर खर्च झाला होता, पण हे नुकसानीचा दीड दोन लाख रुपयाचा खर्च त्यांनी असं वाक केलेला आहे आता नुकसान.
बघू शकतो आपण दीड ते दोन लाखाचं नुकसान एका रात्रीत या ठिकाणी झालेलं आहे. शेतकरी हा उभा राहत होता आणि परंतु सुरुवातीलाच या ठिकाणी अशा प्रकारचं नुकसान झाल्यानंतर मात्र आता बाग उभा करायचा कसा या संकटामध्ये सर्वजण आहात. आणि त्या संदर्भात द्राक्ष बागायतदार संघाचे जे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत त्यांच्याशी आपण संपर्क साधूया. नमस्कार, आपलं नाव काय आणि काय सांगाल या संदर्भात?
कैलास भोसले. आणि या संदर्भामध्ये ही अशी ही पहिलीच घटना नाही, अनेक घटना याच्यापूर्वी घडलेल्या आहे. आत्ता जवळच इथं शिंदे म्हणून आहे चांदवड चांदवड तालुक्यात, तिथे एक हजार झाडं कट केलेले आहे. पण ह्या विकृत्या अशा कोणीतरी जे करत असेल तर याच्यावर पायबंद बसण्यासाठी निश्चितच याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. यासाठी आम्ही इथं ग्रामीण एस पी असेल, कलेक्टर असेल, त्यांना पण निवेदन देऊन कडक कारवाईचं त्यांच्याकडे मागणी करणारे, राज्याचे गृहमंत्री असतील आणि तसं वाटलं तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्याकडे सुद्धा आम्ही हे निवेदन घेऊन आणि याचा पाठपुरावा करून असं वारंवार ह्या नुकसानी जर घडत असतील, कोणी लोक याच्यामध्ये विकृती या अशा का कार्यवाही करत असतील तर याच्यामधून निश्चितच शेतकऱ्याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. आणि त्याला उभं राहण्यासाठी आता समजा याचे दीडशे झाडं असतील, कुठं हजार झाडं असतील, कुठं पाचशे झाडं असतील, त्याचे ते झाडं उभं करण्यासाठी त्याला परत एक वर्ष ते वाया जाऊन पुढच्या वर्षी ते ग्राफ्टिंगला येणार, म्हणजे त्याचं ते पीक पण जाणार आणि दिवस पण जास्त लागणार. आणि त्याची जोपासना करण्यासाठी त्याच्यासाठी वेगळी काळजी घ्यावी लागते, त्याच्यामध्ये पण त्याची मेहनत वाया जात असते. या गोष्टी होऊ नये म्हणून निश्चित आम्ही या कारवाई करण्यासाठी मुख्यमंत्री, गृहमंत्री, काय उपमुख्यमंत्री सगळ्यांना भेटून आणि कडक कारवाई याच्यावरती झाली पाहिजे, तरच हा पायबंद बसेल.
नक्कीच अतिशय व्यवस्थित असं या ठिकाणी मागणी केल्या जात आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी अनेकही शेतकरी अजून आहेत, द्राक्ष बागायतदार संघाचे पदाधिकारी आहेत, आपण यांच्याशी संपर्क साधूया. नमस्कार, आपलं नाव काय आणि इथं आलेले आपण आणि आपलं म्हणणं काय असेल या संदर्भात?
मी एक द्राक्ष शेतकरी आहे आणि प्रथम तर मी या अशा निषिद्ध कृत्याचा निषेध करतो. एक गोष्ट आपण ध्यानात घेतली पाहिजे की ही एक घटना आहे, अशा अनेक घटना याच्या आधी झालेल्या आहे, जसं काकांनी सांगितलं. पण मी त्याच्याही पुढे जाऊन सांगेल का कुठे शेळी चोरून नेली, कुठं कोंबड्या चोरून नेल्या, कुठं डाळिंब चोरून नेले, कुठं द्राक्ष चोरून नेले. शेतकऱ्याला काम करणं मी म्हणतो स्ट्रेसच नाही, शेती हा काम करणं हा स्ट्रेस नाही, पण हे सगळं सांभाळणं आणि त्याला कुठेही कायद्याचा आधार नाही आहे.
फक्त कुठेतरी पोलीस स्टेशनला जाऊन साधी एक अर्ज केला जातो आणि त्याच्यानंतर कधीही कारवाई झालेली माझ्या ऐकिवात नाही. माझं व्यक्तिगत काका असतील, द्राक्ष बागायतदार संघ असेल, ग्रामीण एस पी असतील किंवा कलेक्टर साहेब असतील, यांना विनंती आहे की याला कुठेतरी कायद्यात आणलं पाहिजे, अदरवाईज हे असं चालूच राहील. दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगतो का आम्ही सगळे शेतकरी गेले आठ दहा वर्ष या सगळ्या अडचणीच्या काळातनं जातोय, कुठेतरी उभारी घेण्याचा आमच्याकडे वेळ आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगतो, आम्ही करारावर शेती करतोय दादा आपण आता, त्याच्यासाठी प्रचंड खर्च आम्ही दुसऱ्याच्या बागात जाऊन करतोय. त्या ठिकाणी जर असं काही झालं तर अक्षरशः परत शेतकऱ्यांना सुद्धा फाशी घेतल्याशिवाय पर्याय उरणार नाही. तर त्याच्यामुळे याच्यावरती स्ट्रिक्ट काहीतरी ऍक्शन सरकार पातळीवर व्हावी असं मला वाटतं.
पोलिसांना आवाहन आहे, या ठिकाणी यंत्रणेला आवाहन आहे, शेतकऱ्यांच्या बाबतीत कुठेतरी ठोस असा कारवाई व्हावी, कुठेतरी कायदा त्यांच्या बाजूने व्हावा, कुठेतरी त्यांना सिक्युरिटी मिळावी. असे जर प्रकार घडत असतील तर नक्कीच शेतकरी परत एकदा आत्महत्याच्या उंबर उंबरठ्यावर येतील असं मला तरी वाटतंय. PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून आपण नेहमी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडत असतो, परंतु आजची जी व्यथा आहे ही फार दयनीय आहे. आणि या संदर्भात आता पोलीस प्रशासन असेल किंवा इतरही काही एस पी असेल, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री गृहमंत्र्यांपर्यंत जाण्याची तयारी शेतकरी दाखवत आहे. आणि शेतकऱ्यांच्या या मागणीला आता नक्की प्रशासन काय न्याय देईल हे आपण बघणं हे देखील बघणं गरजेचं आहे. आणि याच संदर्भात आता चांद वडनेर भैरव पोलीस स्टेशनचे या ठिकाणी पंचनाम्याला या ठिकाणी पोलीस अधिकारी पण येऊन गेलेले आहेत. आता वडनेर भैरव पोलीस यावर काय ऍक्शन घेतात हे महत्वाचं बघणं बघणं असणार आहे. यानंतरही आपण याबाबत अपडेट देण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी येथेच थांबूया. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.